आज बघा आम्ही बाजार करून आलो आहे. ही माझी पर्स जरा फाटली होती, इथं मी शिलाई मारून आणलेली आहे आज. आज इथं वाडीला जाऊन आलो आम्ही. वाडीचं स्वामींचं दर्शन घेतलं आणि आज सोमवार असल्यामुळं आम्ही वेफर्स वगैरे आणलेले आहेत आणि असा आज बाजार केलेला आहे. हे केळी, देशी केळी आहेत आणि आणलेत आम्ही चिक्कू, चिक्कू आणलेले आहेत आज. आणि थोडाफार किराणा माल आणलेला आहे, किराणा, शॅम्पूच्या पुड्या वगैरे, जरा जवस आणले. जवसाची चटणी करायची आहे मला, त्यासाठी जवस आणलेले आहे. हे शॅम्पूचे पाकिट आहेत आणि थोडाफार अजून बाजार आहे. पेरू, पेरू आणलेले आहेत. उद्या संकष्टी आहे आणखीन, त्यामुळं संकष्टीचं पण आम्ही आणलेलं आहे फराळाचं वगैरे. उद्या शाबू वडे करणार आहे मी, त्यासाठी शाबू पण आणलेले आहेत. संकष्टीसाठी शाबू वडे करायचे आहेत. आणि सीझनेबल फळं म्हणून मी आज अंजीर, अंजीर पण आणलेले आहेत. आणि हे पहा, हे अंजिरे आहेत. फ्रेश माल मिळतो इथं कुरुंदवाडला. आणि हे सफरचंद आहे. असे सफरचंद आणलेले आहेत. हे पेरू आहेत, केळी आहेत आणि हे मिठाचे वेफर्स आहेत, हे तिखट वेफर्स आहेत. आणि माझ्या मिस्टरांनी कुरकुरेसुद्धा आणलेले आहेत. हे चिक्कू आहेत. भरपूर प्रमाणात आम्ही बाजार केला आहे फराळाचा. का तर आज सोमवार आणि उद्या संकष्टी आहे अंगारकी, त्यासाठी फराळासाठी हे सगळं आणलेलं आहे. तुम्ही पाहू शकता.
आणि तुमची संकष्टी असते का? माझी महिन्याची संकष्टी असते. उद्या अंगारकी संकष्टी आहे. जेणे कोणी नव्याने उपवास करणार आहे, संकष्टी करणार आहे, त्यांनी संकष्टी करायला हरकत नाही. चला तर मग भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.